नमस्कार मंडळी, जय शिवराय. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा आणि आज आहे आत्याच्या इथे पूजा, तर त्या निमित्ताने आज साडी वेअर केली आहे, बघा नक्की. आणि आज घरी भरपूर पाहुणे वगैरे आले. पाहुणे म्हणजे घरातलेच आहेत, बाहेरची कोण नाही आहेत. आत्या, मामा, नंतर काका वगैरे, दादा वगैरे सगळे आहेत, बहीण वगैरे. तर बघा तुम्ही, आम्ही जातो आत्याच्या पूजेला. आत्याने घेतलंय नवीन घर. खूप खूप शुभेच्छा आत्या तुला नवीन घर घेतल्याबद्दल. आज तिच्या घराची आहे होम शांती पूजा वगैरे, तर आम्ही सगळे तिथे जातोय. मी तुम्हाला दाखवते आज घरी कोण कोण सगळे आले. माझं आवरून झाल्यावरती थोडेसे आम्ही फोटो वगैरे काढत होतो, पण आतमध्ये बघायला गेल्यानंतर तर पिल्लूचा माझा मेकअप खूप जोरदार चालू होता. हे बघा, आम्ही आता आलो आहे आत्याकडे. आत्याच्या इथे पूजा अजून कंटिन्यू चालू आहे. आम्हाला तर वाटलं की पूजा संपली असेल, पण चालू आहे. खूप टायमानंतर, जवळजवळ वर्षानंतर, एक्झॅक्ट वर्षानंतर आम्ही आज सगळे म्हणजे पूर्ण ढवले फॅमिली वगैरे भेटलेली आहे. खूप भारी वाटतंय. आत्या, मामा, नंतर काका वगैरे आहेत, पोरं वगैरे, खूप छान वाटतंय. तरी जवळजवळ अर्धीच फॅमिली जमा झालेली आहे. अर्धी तर सगळे अजून गावाला, मुंबईला वगैरे कामानिमित्त कोणाला यायला नाही भेटलं. तर आत्याच्या इथे पूजा आहे आणि खूप छान वाटतंय, सगळे आलेले आहेत. आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षानिमित्त आज सगळे एकत्र आलेले आहेत, भारी वाटतंय. पिल्लू पिल्लू आज खूप त्रास देते, राहत नाहीये. काय माहिती तिला काय होतंय. तिला भाई दीदी वगैरे दिसत नाहीयेत ना, अजून आली नाहीयेत ती, तर खूप त्रास देत आहेत. हे आहे नवीन घर, म्हणजे रिकामं आहे, तिथे कोण आलेलं नाही आहे. तर तिथे आले, बाजूला सगळे पाहुणे वगैरे आहेत. हां, तर बसली आहेत सगळी तिथे, गप्पा गोष्टी मारतात सगळे. बहिणी खूप टायमानंतर भेटलेल्या आहेत वगैरे. मी दाखवते तुम्हाला नक्की. मी तुम्हाला आता रांगोळी दाखवते. सगळी माणसं बसलेली आहेत, म्हणजे पाहुणे जे आपल्या घरचीच आहेत ते दाखवते. बघा तुम्ही. आणि आत्याचा होम टूर पण करते, कसं आहे आत्याचं घर. नवीन घेतलेलं आहे. पहिला तिचं सिंगल होतं, म्हणजे रूम किचन होतं. आता एक बेडरूम हॉल किचन आहे. खूप छान आहे, मस्त घेतलेलं आहे. अजून एकदा आत्या कॉंग्रॅच्युलेशन्स तुला. खूप खूप मेहनतीने आणि कष्टाने आज तुझं फळ तुला प्राप्त झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. आत्याचा लुक पण खूप भारी आहे. पूजेला बसली आहे, नंतर दाखवते मी तुम्हाला थोड्या टायमात. हे रांगोळी रांगोळी काढले, आम्हाला लेट झाले. पोरांच्या मस्तीमुळे सगळे रांगोळी अस्तव्यस्त केलेली आहे. सुस्वागतमचं सगळे वाट लावून टाकलेली आहे पोरांनी. इथे बसलेली आहेत सगळी आपली पाहुणी फॅमिली. ही माझी एकदम लाडकी काकी, जी सगळ्यात लहान आहे. इथे चालले पोरांची दंगा मस्ती. इथे खूप टायमानंतर भेटले, त्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. हे बघा, इथे तीन आत्या आहेत, ही मम्मी आहे, ती वहिनी आहे, दोघी पण वहिनी आहेत. तुम्हाला दाखवते आत्याचं होम टूर. गुढी उभी केलेली आहे.
श्री जलाय नमः, श्री रुद्राय नमः, श्री शिखरे नमः, श्री श्री जयंताय नमः,
ही आहे आत्या. ह्या आत्याच्या इथे होम चालू आहे आता बघा.
श्री रोगाय नमः, श्री कल्याणे नमः, श्री सोमाय नमः, सर्पाय नमः, श्री फडित्यै नमः, श्री चरके नमः, श्री विद्याय नमः, श्री सदनाय नमः,
खूप छान केलेलं आहे.
स्कंदाय नमः, श्री नारीमणे नमः, श्री ब्रह्मे नमः, श्री परिपक्षाय नमः, श्री इंद्राय नमः.
गुड मॅनर्स माझ्या पिल्लूची, जी बघा बनानाची साल काढून शनी मम्माच्या हातात देते, कुठे पण टाकत वगैरे नाहीये. Very good. हे तिचा अवतार कशामुळे झालाय मी तुम्हाला मगाच्या क्लिपमध्ये दाखवलेलंच आहे. ती सकाळपासून रेडी झाल्यापासून ही तिची तिसरी जोडी आहे. मग शेवटी मलाच कंटाळा आला, बोलले चल जाऊ दे आता हेच घालून जाऊयात आपण. इथे यांचे फोटोशूट चाललेले आहेत. लय वर्षानंतर अण्णा आत्याची भेट झाली आहे.
कृष्ण कन्हैया
थोडस हातबोट माझ्या ऋत्याचं पण लागलं. रांगोळी काढते. तिची चप्पल आहे आणि हिची पावर बघा. अरे तिची आहे ना, दीदीची आहे ना. ए ऋतू.
अरे बापरे, माझ्या दीदीची एंट्री बघा. आमच्यामध्ये प्रथा आहे, आत्याच्या इथे पूजा होते, म्हणजे तिच्या घरातली जी जवळची आहेत बहीण वगैरे, वहिनी वगैरे, तर नणंद वगैरे असतील, जाव वगैरे, तर ते अशी वटी वगैरे भरतात आणि मामांना पॅन्ट पीस वगैरे, ज्यांना कवर द्यायचे ते कवर वगैरे, ह्या पद्धतीचं इथे कार्यक्रम थोडंसं चालू होतं, ज्यांची मजाक मस्ती वगैरे सगळं चालू होतं.